शुभ सकाळ सगळ्यांचं, स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. पहाटेचे वाजलेले आहेत 5, तर 4:50ला माझा अलाराम वाजतो आणि त्यानंतर मी लगेच उठून अलाराम बंद करायचं आणि मग दार उघडायचं आणि माझ्या कामाला सुरुवात होते. तर हे पहाटे 5चं वातावरण.
आपली आजची देवपूजा तुम्ही बघू शकता.
आंघोळ झाली, देवपूजा ते माझं सगळं काम झालेलं आहे. आता आलेली आहे समर्थाचा डबा बनवायला. तर गेल्या 3-4 दिवसापूर्वीच मी हे रेसिपी टाकले, तुम्ही बघितलेच असेल. तर समर्थाचं म्हणणं होतं की मला तेच म्हणजे घरी खायला बनवलं, पण त्याला घरी नको होतं. आता मम्मी मला टिफिनला दे. तर आता मी उठले उठले लागले बघा टिफिनच्या तयारीला. तर कणिक मळली, कणिकमध्ये थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं, थोडासा ओवा टाकला आणि त्यानंतर इथं आपण चपातीला तेल लावायला लाटतो ना, त्याच पद्धतीनं त्याच्यावर लाल तिखट टाकले, हळद टाकली, कसुरी मेथी, तीळ, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर टाकून परत ती उंडा भरून घेतला, मोदकासारखा करून घेतला आणि आता मस्त ह्याला लाटून घ्यायचं आहे. सारण भरल्यासारखं सगळं तिखट मीठ भरलं तर ह्याला तो तिखट चपाती म्हणतो. म्हणजे असं नेलं म्हणजे त्याला भाजीचं झंझट नको, परत भाजीला हे नको ते नको. आणि आपलं रोल करून दिलं, तूप लावून ते रोल करून डब्यामध्ये दिलं की तो मस्तपैकी खातो. ते बघा छान असे आता लाटून झाले, भाजून घेते, तूप लावूनच भाजून घेते मी. म्हणजे असा जर तूप खात नाही मग स्वयंपाकामधूनच पोटात त्याच्या तूप मी हे करते, कारण तो त्याच्यासमोर जर तूप लावलं का मग नाहीच, काही जरी केलं तर तो खाणार नाही. लहान मुलं तसेच करतात, तूप खायला नको. तर अशा पद्धतीने तूप पोटात कसं गेलं पाहिजे दररोज ते मी बघते. तर छान असं इथं हे केलं आहे, म्हणजे पराठा आपला तयार झाला आहे, किंवा तिखट चपाती म्हणा तुम्ही, मसाला चपाती म्हणा. माझं सगळ्याचे कामं म्हणजे टिफिनचं घरातलं आवरेपर्यंत सम्राट पण उठलेला या ठिकाणी बघू शकता. आणि आज आहे समर्थाच्या शाळेमध्ये दिंडी, तर दिंडीसाठी त्याला मी वारकरी बनवलेला आहे. तर मी पंढरपूरला गेल्यानंतर टाळा आहे पण गावाकडे राहिली आणि मी सांगायची विसरले, गावाकडे खेळणीचं पोतं भरून ठेवलेलं आहे. पंढरपूरला गेल्यानंतर नवीन नवीन वारकरी बनवला, त्याचे फोटो काढले, त्याचे छोटेसे व्हिडिओ पण बनवले, त्याला स्टॉपला नेऊन बसवलं. आज फक्त त्याचं टिफिन आणि बॉटलच होती वारकरी असल्यामुळं. आणि त्यानंतर आलं पाणी, बोर चालू केलेलं होतं ताईंनी, मग मला प्यायचं पाणी भरायचं होतं, त्यामुळं पाण्याची भांडे ते सगळे घासून स्वच्छ धुवून स्वयंपाकासाठी पाणी भरून ठेवते मी. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, कधी डीपी जळेल आणि कधी लाईट जाईल काही सांगता येत नाही, त्यामुळं आपलं तयारीनं राहायचं. 4 दिवसाचं पुढचं नियोजन असतं माझं, पीठ पाणी, घरातलं सगळं राशन आणि मेन म्हणजे दूध सम्राटसाठी. हे मी 4 दिवसाचं स्टॉक ठेवते आणि मग संपत यायच्या अगोदरच सगळं परत तयारी करून ठेवते, कारण छोटं बाळ, 2 लेकरं आपले खायचं म्हणल्यावर काळजीनं सगळं मला जिथल्या तिथं व्यवस्थित सगळं करावं लागतं. आणि किचन वाट्याची पण साफसफाई, सकाळचा टिफिन ते बनवला, त्याचे पण थोडेसे भांडे पडलेले आहेत, तर ते लागते लगेच साफसफाई करून घेते.
सगळ्यात अगोदर कपडे बदलले आणि 2 दिवसाचे कपडे होते. पावसाचं एवढं वातावरण होतं की सारखं बुरुबुरू चालू होतं, वाळू घालायला जागा नाही, एवढीच जागा आहे मला कपडे वाळू घालायला. त्यामुळे मी 2 दिवसाचे कपडे जमा करून ठेवले होते, ते आज मी उठल्या उठल्या अगोदर निरम्यात घातले आणि परत सगळे समर्थाला ते स्टॉपला सोडून आले आणि परत धुवून घेतले मी कपडे. सम्राट ही घरामध्ये आहे तोपर्यंत करून घेतला. आणि आज थोडंसं ऊन कमीच आहे पण वातावरण चांगलं आहे, म्हणजे असं भरभरून वारं सुटले, मोकळी हवा सुटले, कपडे आपले वाळू शकतात. बाहेर कपडे वाळू घालायला जागा नाही, आतमध्ये तर सगळ्या तिन्ही रूम पण पॅक आहेत. एक तर मला पर्याय आहे डायरेक्ट फॅनला टाकायचं किंवा बाहेर गॅलरीमध्ये टाकायचं. आणि वरती जागा भरपूर आहे पण ते वरती जायचं, वाळू घालायला एकदा जायचं, परत पाऊस आला परत वरती पळा, परत वाळले काढायला जा. आणि सम्राट माझ्या गोल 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 असतो, मग मी त्याला सोडून एकटे काहीच करू शकत नाही. त्याला बघत बघतच मी सगळे कामं करते, तो छोटा असल्यामुळं. आणि घरात दुसरं तर कोण सांभाळायला नाही, तुम्हाला माहितीच आहे. आणि जीन्स पण होत्या आहोच्या, तर ते जीन्स आता आज वाळतील का नाही माहिती नाही, पण दिवसभर काय वाळतील ते वाळतील. त्यानंतर मी टाकेन आतमध्ये फॅनला आणि मग फॅन चालू करावा लागेल मला नाही वाळलं तर, कारण तो शेवटचा पर्याय आहे. मी कधी असं पारुशे कपडे ठेवत नाही, पण काल थोडंसं आम्ही बाहेर गेलो होतो त्यामुळं ते कालचेही कपडे राहिले आणि आजचेही कपडे, आणि वातावरणामुळं जास्त राहिलेले पोरांचे नवीन कपडे, परत सगळे असे भरपूर सारे कपडे. त्यानंतर मला आणखीन बरंच काम आहे, थोडंसं बाहेर घाण झाले, काल आम्ही घरी नव्हतो आणि पावसामुळं पण परत समर्थ स्कूलमधून आलेले गेलेले, म्हणजे थोडंसं बुटाचं पण हे होते. पूर्ण बाहेरला आज पोर्च मी म्हणजे गॅलरी धुवून घेणार आहे. आणि पलीकडले पण कोण नाही, तर मी एकटीच असते वर सध्या आता, म्हणजे पलीकडले भाडेकरू पण नाहीत, त्यामुळं मग आता मला आज सगळं थोडंसं साफसफाई करावं लागेल. आता मी सुरुवात केलेली आहे धुवायला. तर जास्त घाण होत नाही, पण पायाचे डाग ते उठतात. कधी बाहेर आला तर सम्राट काहीतरी खात खात येतो आणि पलीकडे खेळत आहे, तुम्ही बघू शकता सम्राटला पाण्यामध्ये आलाय तो खेळायला. तर मी इथं बकेटानं पाणी ओतलं आणि माझ्याकडं मोठं हे नाही, वायपर नाही पाणी ढकलायला आहे, पण ते गावाकडं आहे, मी इकडं आणलेलं नाही, गावाकडल्या घरी लागतं म्हणून. आणि आता मग जे आपलं मॉप आहे तर ती पलीकडल्या कडेला भिंतीला 2 छिद्र आहेत, त्यातून मी पाणी बाहेर ढकलायचा प्रयत्न करते. आणि धुवून घेतलेलं आहे, कपडे पण वाळतात, तर बऱ्यापैकी माझं बाहेरलं काम आता ओके झालेलं आहे. परत कपडे बदलले आणि आता वाजलेले आहेत 4:30. मी समर्थला चाललेले आहे ट्युशनला सोडायला आणि ट्युशनहून मी परत घरी आले. तर वातावरण तुम्ही बघू शकता.
पूर्ण आबाळ काळंकुट्ट झालेलं आहे. आजकाल आमच्याकडं वातावरण असंच राहतं. आता मला अर्जंट जायचं आहे बाहेर, कारण मी एक वर्षापासून, एक दीड बी म्हणलं तर चालेल, तर सम्राट मला व्हायच्या आधीवरपासून, म्हणजे हे एक वर्ष आणि ती म्हणजे 1.75 वर्षापासून मी ज्या गोष्टीसाठी इथं तिथं माझ्या जावेला पण सांगितलं होतं मुंबईवरून आणायला आणि मला इथं कुठं भेटलं नाही, ते आज मला भेटलेलं आहे. मी खूप खुश आहे.
तर खूप दिवसापासून मला तुम्हाला दाखवते, हे पाहिजे होतं आणि मला भेटलं नव्हतं. गुरुचरित्र आज मला भेटलेलं आहे. मला कुठं जायची पण गरज पडलेली नाही, मी जिथं राहते तिथंच मला भेटलं. नाही तर मुंबईला, अक्कलकोटला म्हणजे बघितलं होतं मी केंद्रात एक दोन ठिकाणी, मला भेटलं नव्हतं, पण आज मला भेटलं. खूप भारी वाटतंय.
खाली बघ, सांडशील. खाली बघ. जरा पुढे घे. पुढे सर की. अरे खाली सांड, बघ खाली. खाली बघ, सांडशील. जरा पुढे सरक.
जरा पुढे सरक काय हे माग बघ हे सांडल काय.